ठाकरे गटाची मातोश्रीवरती महत्त्वाची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेते पदासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. विरोधी पक्ष पदनेते पदासाठी तीन नावांची चर्चा आहे. यामध्ये आदित्य ठाकरे, सुनील प्रभू, भास्कर जाधव यांचं नाव चर्चेमध्ये असल्याची माहिती आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी तीन नावांची चर्चा ही ठाकरे गटामधून आहे, ज्यामध्ये पहिलं नाव आदित्य ठाकरे यांचं आहे, दुसरं नाव सुनील प्रभू आणि तिसरं नाव भास्कर जाधव यांचं चर्चेमध्ये आहे. त्यामुळं विरोधी पक्षनेतेपदासाठी कुणाची वर्णी लागणार आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
भूमिका जनतेच्या हिताच्या भूमिका मांडण्याच्या संदर्भात मान्य पक्षप्रमुखांनी सर्व विधिमंडळाच्या सदस्यांना विधानसभा आणि विधान परिषदेच्या सूचना केलेल्या आहेत. तशा पद्धतीनं आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि या विषयासाठी आज बैठक मान्य पक्षप्रमुखांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. भले आमची इकडे सदस्य संख्या 20 असेल, इकडे 7-8 असेल, जी काय असेल ही ताकद घेऊन या सरकारवर आम्ही तुटून पडण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा व्हावा असं आमदारांचं मत आहे.
निश्चितपणे सर्व आमदाराचं मत आहे आणि सर्व आमदारांनी पक्षप्रमुखांना अधिकार दिला.
पण कोण होईल असं काय वाटतं, कारण तुमच्यावरती हा निर्णय दिलेला आहे आमदारांनी?
पक्षप्रमुखांनी घेतलेला निर्णय अंतिम.
आणि विरोधी पक्षनेतेपदासाठी सध्या चर्चा सुरू आहे ठाकरे गटामध्ये, याबद्दल सविस्तर आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. ठाकरे गटातून विरोधी पक्षनेतेपदासाठी कोण आहेत ते आपण पाहूयात. आदित्य ठाकरे मुंबईतल्या आमदारांचा आग्रह आहे, सुनील प्रभू आहेत विरोधी पक्षनेतेपदासाठी चर्चेत आहेत, तर दुसरीकडे भास्कर जाधव संघटनेमध्ये नाव आघाडीमध्ये आहे. तीन नावांची चर्चा आहे ठाकरे गटाकडून आणि त्यासाठीच आज एक बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये तीन नावांची सध्या चर्चा सुरू आहे. आदित्य ठाकरे, सुनील प्रभू आणि भास्कर जाधव यांचं नाव देखील चर्चेमध्ये आहे. ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेतेपदासाठी चाचपणी सुरू आहे आणि दरम्यान बैठक संपन्न झालेली आहे, ज्या बैठकीमध्ये तीन नावांची चर्चा करण्यात आली.